फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण मक्याचे पापड केलेले, तुम्ही बघू शकता मस्त असा कढईत टाकल्याबरोबर आपला पापड फुलतोय आणि एकदम क्रिस्पी असा आपला हा तयार होतो. जसे ज्याप्रमाणे नागलीचे पापड तयार होतात ना, त्याचप्रमाणे हे मक्याचे पापड तयार होतात. तर मक्का कोणता, जो आपल्या सर्वांच्या शेतात पिकतो किंवा बाजारातही मिळतो, जो बट्टीला वापरतो आपण तो मक्का, तर त्याचे पापड एकदम क्रिस्पी आणि एकदम टेस्टी असे तयार होतात. तर चला मग आपण आज रेसिपीला सुरुवात करू. तर आज आपण मक्याचे पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी मी कोणतेही दोन भांडे आपल्याला मक्का घ्यायचा आहे. जे भांडे असतील तुमच्याकडे अवेलेबल, वाटी म्हणा काही साहित्य असेल तर त्या पद्धतीने घ्यायचं आहे आणि तो साफ करून घ्यायचा आहे अगोदर व्यवस्थित असा निवडून, काडी कचरा असेल त्याच्यात तर निवडून घ्यायचा आहे. आणि कमीत कमी दोन भांडे आपल्याला घ्यायचं आहे आणि 3 वेळेस त्यात धुवून घ्यायचा आहे चांगला स्वच्छ. 3 पाण्यांनी आपल्याला स्वच्छ धुवायचा आहे आणि नंतर मग आपल्याला हा 3 दिवस भिजत ठेवायचा आहे. आता हे 3 पाण्याने मी धुवून घेणार आहे, साफ करून घेईल. त्याच्यात खडा माती वगैरे असलं ते बघून घ्यायचं. 3 पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे. मग धुतल्यानंतर आता तुम्ही बघू शकता एकदम पाणी नितळ झालेलं आहे त्याचं. त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 3 दिवस तो भिजत ठेवायचा आहे आणि 3 दिवसानंतर त्याचं पाणी बदलत राहायचं आहे. आणि 3 दिवसानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने भिजला आहे का त्याचं, म्हणजे असं नखाने दाबल्याबरोबर त्याचा तुकडा पडतोय. मग हा मका आपल्याला काय करायचा आहे, उपसून घ्यायचा आहे गाळणीमध्ये आणि उन्हात कडकडीत एका कॉटनच्या कपड्यावर वाळवून घ्यायचं आहे. आणि नंतर मग त्याचं पीठ आपल्याला गिरणीतून दळून आणायचं आहे. ज्या पद्धतीने आपण गव्हाचं पीठ दळतो ना त्याच पद्धतीने ते दळून आणायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता एकदम चिकन असं पीठ मी हे मक्याचं तयार करून आणलेलं आहे. गिरणीवरूनच तो मक्का आणलेला आहे. तर अशा पद्धतीने हा आपलं भिजवल्यानंतर या पद्धतीने असं त्याचं पीठ तयार झालेलं आहे. मग आता हे एक ग्लास आपल्या घरात सगळ्यांकडे पाण्याचा ग्लास असतोच, मग त्या ग्लासच्या पद्धतीने मी तुम्हाला सोपं प्रमाण सांगणार आहे. तर ग्लासभर पीठ घ्यायचं आहे आपल्याला, एक ग्लास मोजूनच घ्यायचा आहे असा. आणि मग आता हे आपण एक ग्लास पीठ घेतलेलं ते आपण साईडला ठेवून घेऊ आणि मग आपल्याला मसाले घ्यायचे. तर मसाल्यांमध्ये मी फुलसोडा घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे, जिरे घेतले, तीळ घेतलेले आणि बडीशोप घेतलेले, मीठ घेतलेले. तर जो पोह्यांचा चमचा सगळ्यांच्या घरात असतो तर त्याच पोह्यांच्या चमच्याने घ्यायचे आणि चुटकीभर हिंग घेतलेलं आहे. त्या पोह्यांच्या चमच्याने मी हे प्रमाण घेतलेलं आहे. तर आता हे आपण काय करू, जो ग्लास घेतलेला आहे त्याच ग्लासने आपल्याला पाणी मोजून घ्यायचे. तर 2 ग्लास पाणी कोणतंही जाडबुडाचं पातेलं किंवा कढई जर तुमच्याकडे असेल त्याच्यात तुम्ही घेऊ शकता. आणि आपले हे कढई आपल्याला गॅसवर पाणी तापायला ठेवायचं, म्हणजे उकळायला ठेवायचे. आता ही कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, फुल गॅसवर आपल्याला हे पाणी चांगलं उकळू द्यायचे. आता बघू शकता पाण्याला उकळ आलेली आहे आपल्या. मग त्याच्यातलं अर्धा ग्लास आपण पाणी, अर्ध्या ग्लासच्यावर पाणी आपण काढून घ्यायचं आहे. आणि नंतर म्हणजे मसाले आपण काढून ठेवलेले होते ते मसाले त्याच्यात टाकून घ्यायचे आणि जे पीठ पण होतं एक ग्लासभर मक्याचं ते पण टाकून घ्यायचे आणि गॅस कमी करून घ्यायचा आहे. आणि कमीत कमी आपल्याला हे 20 मिनटं हे पीठ कमी गॅसवर चांगलं शिजू द्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही 20 मिनटानंतर आपलं हे 20 मिनटापर्यंत हे पीठ जोपर्यंत शिजतंय मग आता ते थोडंसं झाकण उघडंच ठेवायचे, पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाही तर मग तुमचं पीठ सगळं खाली उतू जाईल आणि त्याच्यातला मसाला सगळा वाया जाईल. 20 मिनटानंतर झाकण काढून आपल्याला हे पीठ अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. उलटण्याने किंवा तुमच्याकडे जर लाटणं असेल, लाटणं छोटा घोट्या असेल तर त्याच्याने ते तुम्ही हे पीठ असं मिक्स करू शकतात. तर असं शक्यतो जेवढ्या गठुळ्या मोडता येईल तुम्हाला त्या गठुळ्या मोडायच्या आहे आणि व्यवस्थित असं ह्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला जर घट्ट वाटतंय पीठ असं तर मग वरून आपण ते राहिलेलं पाणी आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जे पीठ आहे ते एकदम चिकन आणि स्मूथ असं तयार होईल, कारण शिजायला त्याला अजून 10-1 मिनटं लागणार आहे, मग आपल्याला ते पुन्हा घट्ट होईल. मग यासाठी मी ते राहिलेलं पाणी पण त्याच्यात मी मिक्स करून घेतलेले आणि व्यवस्थित असं हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता एकदम पीठ असं व्यवस्थित असं थोडंसं पातळ सैलसर झालेलं दिसतंय तुम्हाला. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे ते आणि पुन्हा आपल्याला ते 10 मिनटं तरी आपल्याला ते शिजू द्यायचं आहे. मग जसं तुमचं पीठ शिजेल तसं तुमचा पापडही छान येईल आणि ते पापड अजिबात तुटणार नाही, का व्यवस्थित असे पापड तयार होईल. मग पुन्हा झाकण ठेवून आपण त्याला 10 मिनटं शिजू देऊ. मग 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता खालीवर करून आपण हे पीठ बघू तर एकदम घट्ट असं तयार झालेलं आहे. त्याच्यातलं पाणी अगदी पूर्ण शोषले गेलेलं आहे आणि पीठ एकदम असं घट्ट तयार झालेलं आहे. तर त्याच्यावरून लक्षात येतं की आपलं हे पीठ चांगलं शिजलेलं आहे आणि खाली बुडाला पण बरंचसं असं कडक झालेलं आहे, म्हणजे याचा अर्थ आपलं पीठ शिजून झालेलं आहे चांगलं. मग आता हे पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याचे आपल्याला पापड बनवायचे. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण हे पापड बनवणार आहोत. तर एकदा एक जाड पॉलिथिन घ्यायची आपल्याला, तुमच्याकडे प्लास्टिकची पिशवी जर असेल जाड तर त्याच्यात हा गोळा टाकून घ्यायचा आहे असा पिठाचा पूर्ण आणि नंतर मग वरून त्याच्यावर आपल्याला लाटणं फिरवायचं आहे. आता ही कढई साईडला ठेवून घेऊ आणि वरून आपल्याला त्याच्यावर असं लाटणं फिरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे त्याच्यात जे गोळे असतील ना तर ते गोळे सगळे असे निघून जातात. मग जे असेल ते गठुळे असेल त्याच्यात एखाद्या गठुळ्या राहिलेल्या असेल तर त्या मोडून जातात आणि आपलं जे पीठ आहे ते एकदम असं चिकन असं तयार होतं. तर अशा पद्धतीने आपण त्याला चांगलं स्मूथ असं करून घ्यायचं आहे लाटण्याने, म्हणजे हाताला चटकेही लागत नाही आणि तुमचं जे पीठ आहे ते एकदम सॉफ्ट आणि एकदम व्यवस्थित असे तयार होतात. मग तुमचे जे पापड येतात ते एकदम असं छान असे पापड तयार होतात. आता हे पीठ आपलं पूर्ण असं हे चोळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं तयार झालेलं आहे हे पीठ. मग अशा पद्धतीने एकूण एक कानाकोपरा आपण चोळून घेतलेला आहे. मग आता हे एका भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं हे पीठ, लगेच इझी निघतं ते.
आता बघू शकता तुम्ही, लगेच तसा तसा गोळा निघालेला आहे आणि किती चिकन झालेले ते पीठ बघू शकता तुम्ही. हाताला थोडंसं डिंकाचं पाणी लावायचं आहे किंवा तेल लावलं तरी चालेल, कारण आपल्याला तेलाचा वापर जास्त करायचा नाही, तर पापड येते असे त्या वास मारतात तेलाचे. तर मग शक्यतो डिंकच लावा, डिंकाचं पाणी लावल्याने म्हणजे तुमचं पापड चिटकणार नाही आणि पापडांना वासही येणार नाही. मग हातावर थोडीशी त्याची लाटी बनवायची आपल्याला, असा गोळा बनवून घ्यायचा आहे, प्लास्टिकवर ठेवायचा आहे आणि असा दाबून घ्यायचा आहे, आल्हाद दाबून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचं पापड थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. मग बघू शकता तुम्ही, हा पापड आपला असा मस्त तयार झालेला आहे. मग हे पापड आता आपण हे खाटीवर टाकून घेणार आहोत. मस्त असा हा पापड तयार झालेला आहे. मग आता मी हे खाटीवर हे सगळे पापड असे आपण वाळत घातलेले तुम्ही बघू शकता. तर एक ग्लास पिठामध्ये आपले 20 ते 25 पापड तयार होतात. तर वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर किंवा सावलीतही वाळवले तरी चालतात. अशा पद्धतीने आपले हे पापड तयार होतात आणि कलरही बघा किती सुरेख असं मस्त आलेलं आहे. तर मग आता तुम्हाला तळून दाखवते हे पापड. तर मस्त असे टेस्टी पापड तयार झालेले बघू शकता. तर टाकल्याबरोबर किती फुलतोय. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. आणि ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना मनापासून सगळ्यांना धन्यवाद की तुम्ही मला सपोर्ट केला आणि 5000 सबस्क्राईबच्या पुढे आपले सबस्क्रायबर झाले, त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तोपर्यंत भेटू पुढे.